तर दुसरा पार्ट 2ला आपण सुरुवात करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की मी काय बोललेली आहे ते. डिवोर्सची प्रोसेस चालू आहे. प्रोसेस करताना तिकडून अगोदर हे आलं होतं, म्हणजे काय, म्हणजे भाऊजी आमचे अजून पण तयार आहेत, घरचे पण तयार आहेत, कारण तिला भरपूर वेळा सांगितले, फोन करून सांगितले, पण ते तिकडचे फोन काय जास्त उचलत नाही आहेत, रिस्पॉन्स देत नाही आहेत. आणि हे बोलतात की तू कधी पण ये, राहायचं असेल तर, पण त्यांचं चाललं आहे की नाही मला डिवोर्स पाहिजे, मला राहायचं नाही आहे, असं चालू आहे सध्या तर. आणि त्याच्यामुळे इकडच्यांना टेन्शन येतं, म्हणजे आमच्या घरच्यांना खूप तणावपूर्ण वातावरण आहे. भाऊजींची तब्येत बिघडलेली आहे, आईंना खूप टेन्शन येते. त्यातच टेन्शन, आता एक कुटुंब आहे म्हटल्यानंतर आम्हाला येणं गरजेचं, आम्हाला येणं साहजिकच आहे. तर तुम्हाला सांगितलं मी मागच्या व्हिडिओमध्ये की एक म्हणजे पहिल्यांदा त्यांनी एक कागद करून आणलेला, त्याच्यामध्ये त्यांनी मुद्दे व्हॅलिड नव्हते टाकले, बरोबर नव्हते टाकले, चुकीचे होते. आणि त्याच्यामुळं इकडच्यांना म्हणजे आम्हाला चुकीचे आहेत म्हटल्यानंतर चुकीचेच वाटणार, कारण त्या गोष्टी भाऊजींनी केल्या नाहीत म्हटल्यानंतर ती सही कशी काय देणार. 15 लाख रुपये मागतात म्हणून ते एक होता मुद्दा. दुसरा होता की सासू सासऱ्यांना नवऱ्याला पण माझ्या हातचं जेवण आवडत नाही, तो एक होता. आणि तिसरा मुद्दा हा होता की मी त्यांना आवडत नाही, म्हणजे त्यांचं असं म्हणणं की मुलाला मुलगी आवडत नाही, तर असं काहीच नाही आहे. ते म्हटलं कधी पण या, तू राहू शकते, असं असं नाहीच म्हटल्यानंतर मी ह्याच्यावरती नाहीच करू शकत आहे. नाहीतर मग ते अफेअर, कोणता तरी अफेअर वगैरे असतं नाही का, तर मग तो मुद्दा टाका, तर नाहीच आहे दोघांचं काहीच, तर म्हटल्यानंतर तो पण व्हॅलिड नाही होते मुद्दा. मग त्यांनी नंतर परत तिसऱ्यांदा कागद करून आणला होता, त्याच्यामध्ये त्यांनी असे मुद्दे टाकले होते की आम्ही यांचं लग्न करून दिलं लॉकडाऊनमध्ये, आणि लॉकडाऊनमध्ये लग्न केलं, भांडी वगैरे दिली. तर तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र वगैरे होतो तेव्हा पण सांगितलेलं की ह्यांच्या लग्नाला तर पहिली गोष्ट आम्ही गेलेलो नव्हतो, ह्यांच्या लग्नाला पहिली गोष्ट गेलो नव्हतो, आणि लग्न हे लॉकडाऊनमध्ये झाले. आणि तरी पण ह्यांनी म्हणजे द्यायचा घ्यायचा काय प्रश्न नसतो, पण स्वखुशीने एका मुलीला तिचं हे असतं नाही का, स्त्री धन असतं, तर ते देतात भांडे स्वरूपात किंवा मग घरातले सामान म्हणा किंवा मग सोनं नाणं असं देतात. पण आता हे काही सांगण्यासारखं म्हणजे हे नाही आहे, पण त्या व्हिडिओ म्हणजे त्या कागदामध्ये तसं नमूद केलं, तर त्याच्यामुळे मला हे क्लिअर करायचं आहे की जर तुम्ही भांडे वगैरे दिलेले नाहीत तर मग हे असं कसं काय लिहू शकता की आम्ही भांडे पण दिलेत, आम्ही लग्न लावून दिलं, लग्न लावून दिलं ठीक आहे, पण भांडे पण दिलेत. भांडे तर कर्जतला रुपालीचे आणि माझेच आहेत. मग जर आता त्याच्यावरती ते नाहीच खरं म्हटल्यानंतर त्याच्यावरती कसं काय सही करणार. आणि एक प्रकारे जर सही समजा केली आपण त्याच्यावरती, तर पुढं जाऊन आपल्याला पण प्रॉब्लेम आहे. पुढं जाऊन कोर्ट जे जे दिलेलं आहे, जे म्हणजे ह्यांनी ह्यांना दिलेलं आहे, त्यांनी त्यांना दिलेलं आहे, सोनं नाणं जे हिला दिलेलं आहे ते ते घेणार. त्यानंतर म्हणजे मुलाला द्यावं लागणार परत. आणि मुलींनी जे काय दिलेलं आहे, सामान वस्तू असतील, हुंडा असेल काही XYZ, भांडे वगैरे काय असतील, फर्निचर काय असेल, तर ते गोष्ट मुलीला परत देणार, हे असतंच की नाही. मग जर समजा तिचे काही गोष्टी नाहीच आहेत, कर्जाच्या घरी भांडे नसतील, काय नसतील, मग तिथं आमचे भांडे आहेत, आम्ही भांडे वगैरे दिलोय, हा मुद्दा येतच नाही ना. ते भांडे कोणाचे आहेत? रुपालीचे आणि माझे. तुम्ही नाही दिले तरी मग तुम्ही असं का लिहिलंय मुद्दा? आणि डिवोर्स घेण्यासाठी हा मुद्दा आहे का? डिवोर्स जर पाहिजे असेल तर तो दोघांचं पटतंय नाही पटत, कशाहून झगडे त्यांचे होत आहेत किंवा काय, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात की भांडे दिलेत हे गोष्टी असतात असतं का? मला सांगा तुम्ही. जर डिवोर्स घ्यायचा म्हटल्यानंतर आपण त्यात मुद्दा असा लिहितो का की आम्ही ह्यांचं लग्न करून दिलं? लग्न तर लग्न केलं म्हणून तर तर डिवोर्सपर्यंतच वेळ आली ना. लग्न करून दिलं, शिवाय भांडेसुद्धा दिले, भांड्याचा मुद्दाच नाही आहे ना. मला कळत नाही आहे की आपण ज्या गोष्टी देतच नाही आहे तर त्याचा मुद्दा कसा काय होऊ शकतो? आपण दुसऱ्यांच्या ज्या गोष्टी आहेत, आणि तो हा मुद्दा भांड्याचा मुद्दा ह्या डिवोर्समध्ये आला कुठून? हा पण एक आहे ना. जरी दिले नाही दिले, पण ह्या दोघांचं पटतंय का नाही पटत ही गोष्ट महत्त्वाची. ती गोष्ट म्हणजे पटतंय नाही पटत, कशाहून काय होतंय, झगडे कशाहून होतात, ह्याचं बाहेर अफेअर आहे का हिचं बाहेर अफेअर आहे, ह्या गोष्टी असतात. मानसिक त्रास होतोय, कशामुळे होतोय. तिने तसे मुद्दे दिले होते अगोदर की मला असा असा त्रास होतोय, म्हणजे हा माणूस मला मानसिक त्रास देतोय किंवा बोलतोय प्रत्येक गोष्टीत, मला हातात पैसे देत नाही समजा खर्चायला वगैरे, जे ती व्हिडिओमध्ये सांगायची, तर तसं तिने सांगितलं. पण जे वकील वगैरे होते तर त्यांनी सांगितलं, बाई हे तू कोणते मुद्दे सांगते, हे लुटूपुटू खेळण्यातले, लुटूपुटू भांडी खेळण्यातले मुद्दे नाही आहेत. म्हणजे म्हणजे ते ते लग्न आहे का? मग तुम्ही हा असं असं होतंय म्हणून आम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे. डिवोर्स घेण्यासाठी ठोस कारण लागतं, बरोबर. आणि तू कोणते हे कारण आणले म्हणून, कोणतं कारण हे व्हॅलिड नाही आहेत म्हणून त्यांनी असे कारणं शोधले. म्हणजे जे पहिले मी कारण तुम्हाला सांगितलं, पैसे मागतोय जावई सासरच्या लोकांकडनं 15 लाख रुपये, हे एक झालं. त्यानंतर काय माझं काहीतरी अफेअर आहे का तिचं काहीतरी अफेअर आहे, असं काहीतरी आई सांगत होत्या, पण मला काही कळलं नाही कोणाचं नक्की कोणतं बाहेर अफेअर आहे हे मला काही कळलं नाही. पण ते नव्हतंच. मग त्याच्यामुळे घरच्यांनी आमच्या हे दोन्ही पण मुद्दे, दोन्ही तिन्ही पण वेळा जे दोन्ही जे होतं ना ते सगळं हे केलं, म्हणजे नाही हे आम्हाला मान्यच नाही आहेत, हे पटतच नाही आहेत. जर खरं असेल, जर खरं मुलाचं जर बाहेर काहीतरी अफेअर असेल, त्याचा त्रास त्या मुलीला होत असेल, तर मग तो व्हॅलिड धरला जातो ना की हा हे आहे बाबा हे नक्की. जे लोक, ज्या बायका म्हणजे हा त्रास सहन करतात ना खरं खरं, तर त्यांना पण नाही हे होत, कारण पुरावे नसतात म्हणून. पण इथं जे नाहीच आहे, आमचे भाऊजी तसे, मी ना का कोणते पण त्यांच्यावरती हे करू शकतो म्हणजे, पण ह्या ज्या आत्ता ज्या सांगितलेत मुद्दे ते नाहीच आहेत बरोबर म्हटल्यानंतर आपण कसं राजी होणार त्याच्यामध्ये? आणि आपण जर डिवोर्सच्या ना डिवोर्स पाहिजेच म्हणून जर ते मुद्द्याला आपण हे केलं की नाही आम्हाला डिवोर्स पाहिजे कसल्या परिस्थितीत म्हणून तिथं सही केली, तर पुढं जाऊन आपणच अडकणार ना. तर मग आई असं बोलत होत्या म्हणजे की ती असं म्हणते की मला आता पैसे पाहिजेत ह्याच्यामधून. तर म्हटलं पैसे ते मला पुढचं काय माहीत नाही, पैसे का पाहिजेत किंवा पोटगी, कारण आतापर्यंत आमच्या घरी कोणाचं असं डिवोर्स वगैरे काय झालं नाही, त्याच्यामुळे हे काय माहीत नाही मला पोटगी द्यायची असते वगैरे काय. पण कायद्याने ती असते की लग्न एकदा डिवोर्स घ्यायचा म्हटल्यानंतर नवरा मुलगा जो आहे तो त्या मुलीला पैसे द्यावे लागतात. पण मला हा प्रश्न पण आहे की म्हणजे तर तो समजा पुढं म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की कोणता मुद्दा आहे तो मी तुम्हाला सांगेल, कारण व्हिडिओ आपला असा हे होत जाईल. <laughs> मी हे व्हॅलिड मुद्दे तुम्हाला सांगितले. आता तिसरा मुद्दा जो आहे तो, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही घरात म्हणजे काही दिलं नाही लग्नामध्ये तर तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? आणि आई म्हटल्या की नाही का लग्नात आम्ही जे मंगळसूत्र वगैरे घातले तर ते दे परत माघारी. तर तिकडून असा रिप्लाय आला की नाही मी ते पण नाही देणार. आणि म्हणजे आई सांगत होत्या मला, आता मी काय तिथं समोर नव्हते, तर आई सांगत होत्या, ती अशी बोलली की मी काय देणार नाही ते, मी आता पैसे घेणार तुमच्याकडनं असं. तर मग त्याच्यामुळे आईंना अजून टेन्शन आलं की म्हणजे एक प्रकारे हा मुलगाच कामाला जात नाही, ह्याच्याकडं अजून काहीच नाही आहे, म्हणजे जमापुंजीच नाही आहे, सरकारी नोकरीला कुठल्या नाही आहे, तर मग हा पैसे कुठून देणार? हे त्यांना हे एक काळजी आहे. त्याच्यामुळे हे पण त्यांचं असं आहे की एक प्रकारे तिकडून पण हे वाटतं की हा बाबा हा देणार कुठून पैसे, बरोबर. आणि जर समजा आता आपण एखाद्या व्यक्तीला, तर मला काही जास्त काय हे बोलायचं नाहीये, पण आता कसं काय चाललंय ह्यांचं काय कळलं नाही मला आता. फक्त मला असं वाटतं की दोघांना कोणताही त्रास नाही व्हायला पाहिजे, दोघं पण, कारण ती पण आपलीच होती, आपल्या मनाने आपण मानली होती की मी काय आता कोणते पण जे नाते बनवते ते मनाच्या वरनं नाही बनवत, मनापासून असतात. ती पण मी तिला कुठंतरी बहीण मानली होती आणि ती एक प्रकारे आता अजून पण एक स्त्रीच्या नात्याने माझी एक प्रकारे आहेच कुठंतरी. ती जरी मानत नसली तरी, तिने जरी संबंध माझ्यासोबत अगोदर तोडले असले तरी पण मला असं वाटतं की तिला पण नाही त्रास झाला पाहिजे. आता सध्या ती नवीन ह्याच्यामध्ये जात आहे, नवीन शिक्षण वगैरे घेतलं आहे, नवीन नोकरी लागेल, हे लागेल, ते लागेल, तर तिथं पण तिला टेन्शन नको आहे आणि ह्यांना पण टेन्शन नको आहे. जे व्हायचं आहे ते दोघांनी समंजस्याने झालं पाहिजे आणि दोघांना पण त्रास कोणताच झाला नाही पाहिजे, हे मी अजून पण बोलते आणि ते झालं पाहिजे व्यवस्थित. असं जर घ्यायचं असेल डिवोर्स तर समंजस्याने घ्या. मी असं करेल, मी तसं करेल, मी देणारच नाही, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये हे नाहीत, बरोबर का? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा मला पण, कारण आम्हाला पण, आम्ही पण पहिल्यांदाच ह्याच्यातून अशा सिच्युएशनमधून पहिल्यांदाच जातो, त्याच्यामुळे आम्हाला पण टेन्शन आहे. आणि आई ते पण आम्हाला विचारतात आता काय करायचं, आता आम्हालाच कळा ना आता काय करायचं, तर आम्ही तरी काय सांगू आता तुम्हाला आता काय करायचं. पण ज्या गोष्टी मला पटत नाहीत ना त्या मी तुमच्यासोबत आज शेअर केलेल्या आहेत की जे नाहीच आहेत व्हॅलिड, तर ते रिझन जे व्हॅलिड नाही तर ते तुम्ही धरणार कसं, कोणत्या हिशोबाने. तर ती बोलते की अगोदर मी तुम्हाला पाठवलेलं त्याच्यावर सह्या नाही केल्या, मग आता मी पण नाही देणार सही. पण त्या गोष्टी व्हॅलिड नव्हत्याच. व्हॅलिड असतं तर मग ते कुठंतरी असतं की आपण आत्तापर्यंत मी पण तिला सपोर्ट करत आलेली आहे की नाही, भाऊजींचं पण चुकत होत्या काही गोष्टी, तिच्या पण काही गोष्टी चुकत होत्या. आणि <laughs> तसं म्हणल्यामुळं ते आमचं अजून बोलणं नाही झालं कधीच. अजून आत्ता एवढं मोठं पाऊल उचललं तरी पण आमचं बोलणं नाही झालं. ठीक आहे, तर चला आत्ताचा हा व्हिडिओ नंतर पुढं दाखवून सांगेलच तुम्हाला पुढं काय होतंय ते. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.